Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. A I M I M पक्षाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष व माजी खासदार इम्तियाज जलील यांची जाहीर सभा शहादा येथील गरीब नवाज कॉलनी गॅस गोडाऊन इथं उत्साहात पार पडली. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित या सभेला नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. इम्तियाज जलील यांनी पक्षाच्या उमेदवारांना नागरिकांचा पूर्ण पाठिंबा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. A I M I M नगराध्यक्ष निवडून आला तर शहराच्या विकास कामांना वेग देऊ, तसेच सर्व समाजाला सोबत घेऊन काम करू, असं आश्वासन त्यांनी दिलंय. सभेत त्यांनी नागरिकांच्या समस्या, शहराच्या विकासाची गरज आणि पक्षाची भूमिका थोडक्यात मांडली. जनता जागृत झाली असून योग्य उमेदवारांची निवड करेल, असंही त्यांनी सांगितलंय. ए I M I M कडून नगराध्यक्षपदासाठी साजिद रहीम पिंजारी यांचं नाव जाहीर करण्यात आलंय. तसेच प्रभागनिहाय उमेदवारांमध्ये पिंजारी सद्दाम हुसेन दोन अ, पठाण रहीसाबी दोन ब, पिंजारी जाहेदाबी तीन अ, फैजान शहा तीन ब आणि जावेद मुन्शी सहा ब यांचा समावेश आहे. सभेला नागरिकांकडून उत्तम प्रतिसाद मिळाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.